नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण अजून एक नवीन उपवासाचा पदार्थ बघूया. आजचा आपला पदार्थ आहे राजगिऱ्याचा शिरा. अगदी सोपा आणि झटपट होणारा आहे हा. एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ, छोटी वाटी साखर आणि एक अजून छोटी वाटी साजूक तूप, थोडंसं दूध आणि पाणी. कढई तापवून घेतली आहे, त्याच्यात आपण तूप सोडलं आहे. तूप गरम झालं की आपण राजगिऱ्याचं पीठ टाकणार आहोत. आणि भाजून घेणार आहोत आपण हे. तुपातलं मी एवढं तूप साईडला ठेवलेलं आहे, अजून आपल्याला गरज वाटेल तसं आपण टाकूया. असं एक 2-3 मिनटं छान भाजून घेऊया. आपला राजगिरा छान भाजून झालेला आहे. सतत मी जवळजवळ 2.5 ते 3 मिनटं हे भाजून घेतलं आहे. रंग बदललेला तुम्हाला दिसत पण असेल. आपण आता ह्याच्यामध्ये हे थोडंसं अर्ध दूध आणि अर्ध पाणी, ज्या वाटीने मी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय तीच एक वाटी पूर्ण आहे, त्यात अर्ध दूध अर्ध पाणी आहे, ते मी ह्यात टाकते. अजून ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध पाणी जाईल. यातच आपण आता साखर घालून घेऊया. थोडीशी साखर मी 2 चमचे वगळून ठेवली आहे, वाटलंच तर टाकू शकतो. आता हे आपण थोडं शिजवून ठेवूया.
झाकण लावून मी 1-2 मिनिटं ह्याला वाफवून घेते. राजगिराचा शिरा झालेला आहे. आता मी तो तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, असं झालेलं आहे. राजगिराचा शिरा तयार. चला तर मग खायला या.